नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला आणि अखेर त्यांच्या या लढ्याला यश आलं आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या वेशीवर धडकताच त्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत आणि सरकारने देखील या संदर्भात निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांनी अखेर आपलं आंदोलन मागे घेण्याची घोषणा केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पेढा भरून जरांगे पाटील यांचं उपोषण सोडलं. मागण्या मान्य झाल्यानं मराठा बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. एवढंच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये जल्लोष करण्यात येत आहे आणि त्याचबरोबर जरांगे पाटील यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच आता मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी अचानकपणे तातडीनं आज अंतरवाली येथे गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठ्यांची बैठक बोलावली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी मोठा संघर्ष उभा केला. या संघर्षाला मोठं यश मिळालं असून राज्य सरकारनं त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्यामुळे राज्यभरातल्या मराठा बांधवांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. या जल्लोषाची जरांगे पाटील विजयी सभा घेणार आहेत. विजयी सभेबाबत चर्चा करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आज गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठा बांधवांची बैठक बोलावली आहे. त्यामुळे जरांगे पाटील या बैठकीमध्ये काय भूमिका मांडतात याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.